जो महान भक्तवत्सल आहे आणि भक्तिहीन माणसे ज्याच्या सावलीला सुद्धा स्पर्श करू शकत नाहीत, त्याच्यासारखे ऐश्वर आणि कुणाचे नाही. तसेच जो ऐश्वर्ययुक्त होऊन निरंतर आपल्या ब्रह्मस्वरूप निजधामात विहार करतो, अशा भगवान श्रीकृष्णाला मी वारंवार नमन करतो. शुकाचार्य पूर्वजन्मी पोपट होते. ते हिरव्यागार बागेत राधेच्या नावाचा जप करीत असत. शुकाचार्य राधेचे शिष्य आहेत, कारण की संपूर्ण भागवतात राधेच्या नावाचा उल्लेख आला नाही. गुरुचे नाव प्रगट रूपाने घेणे शास्त्र निषिद्ध आहे. भागवताचे टीकाकार श्रीधर स्वामी ज्या पाच गोष्टी सत्य मानतात त्या म्हणजे भगवंताचे स्वरूप, भगवंताची लीला, भगवंताचे धाम, भगवंताचे कार्य आणि परिकर. परीक्षितीने विचारले की भगवंत आपल्या मायेने या सृष्टीची रचना कशी करतो? सृष्टीच्या उत्पत्तीची कथा सांगा. शुकाचार्य म्हणाले, राजा, जो प्रश्न तू मला विचारलास तोच प्रश्न पूर्वी नारदाने ब्रह्मदेवाला विचारला होता. ती कथा ऐक. ब्रह्मदेवाने नारदाला सृष्टीच्या उत्पत्तीची कथा सांगितली होती. भगवंताला इच्छा झाली की मी अनेक व्हावे. एकोहम बहुश्याम. मग त्याने 24 तत्वे उत्पन्न केली, पण ती तत्वे काही करू शकली नाहीत. म्हणून त्याने त्या तत्वात प्रवेश केला. तेव्हा कोठे त्या तत्वात चेतन शक्ती उत्पन्न झाली. आदिदेव ब्रह्मा आपले जन्मस्थान असलेल्या कमलावर बसून सृष्टीची रचना करण्याच्या विचारात मग्न झाले होते. तरीही ज्या ज्ञानदृष्टीने सृष्टीची रचना करणे शक्य होते ती ब्रह्मदेवाला प्राप्त होऊ शकली नाही. इतक्यात ब्रह्मदेवाला आकाशवाणी ऐकू आली.
तप, तप. ब्रह्मदेवाला वाटले की मला तप करण्याची आज्ञा झाली आहे, म्हणून त्याने 100 वर्षे तप केले आणि त्याला चतुर्भुज नारायणाचे दर्शन झाले. तपाशिवाय कोणतेही कुणाचेही काम सिद्ध होणार नाही. जो तप करीत नाही त्याचे पतन होत असते. भगवान नारायणाने ब्रह्मदेवाला मूळ चतुश्लोकी भागवत सांगितले. द्वितीय स्कंदाच्या 9व्या अध्यायातील 32 ते 35 श्लोक हे चतुश्लोकी भागवत आहेत. जय जय राम कृष्ण हरी.